पालक म्हटलं की आपल्यातील बरेच जण हेल्दी आहे म्हणून खातात आणि काहींना तर पालक अजिबातच आवडत नाही. तर आज आपण पालक राईस बनवूया आणि हा पालक राईस एवढा टेस्टी आहे की यामध्ये पालक टाकला आहे की हिरवा कलर टाकला आहे हेच कुणाला समजणार नाही, म्हणजे पालकची चवसुद्धा लागणार नाही. तर चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत आणि हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे आणि याला आपण आता पाण्यामध्ये भिजत ठेवूया. इकडे तांदूळ भिजतो आहे तर आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेत आहे, त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेत आहे, एक छोटूसा बटाटा मी इथे बारीक कापून घेते आहे आणि एक मध्यम आकाराचा गाजर आपण बारीक कापून घेऊया. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये शिमला मिरचीसुद्धा घालू शकता. तर हे बघा, भाज्या तर कापून झाल्या. आता त्यानंतर मी इथे अर्धी वाटी हिरवे वाटाणे घेतले आहे. आता आपण वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी मी इथे एक हिरवी मिरची, चार लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घेतला आहे आणि मूठभर कोथिंबीर घेऊन पाणी टाकून आपण हे वाटून घेऊया. वाटून झालं की एका डिशमध्ये काढून घेऊया आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मूठभर पालक घ्यायचा आहे, ते सुद्धा थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे असं बारीक. हे बघा, पालकसुद्धा वाटून झाला आहे. आता आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करायला घेऊया. तर मी कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आहे आणि एक पळी मी इथे मोहरीचं तेल वापरणार आहे. तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेऊया, एक मोठी इलायची टाकून घेऊया आणि छान असा वास येतो, आणि दोन तेजपान. आता लगेचच आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटे आपण कांदा परतून घेऊया. हे बघा, दोन मिनिटे झाले आहे, कांदा छान परतला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण डिशमध्ये काढून घेतलं होतं, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचं वाटण, आता हे सुद्धा आपल्याला दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा सगळ्याचा कच्चा वास निघून जाईल. आणि हे हिरवं वाटण परतेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. दोन मिनिटांनंतर आपण यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घेऊया, जसं की टोमॅटो, बटाटा आणि गाजर, त्याचबरोबर हिरवे वाटाणे सुद्धा. त्यानंतर आपण इथे सुके मसाले टाकून घेऊया. तर मी इथे एक चमचा हळद टाकली आहे, हा छोटा चमचा आहे मसाल्याचा डब्यातला. त्याचबरोबर एक चमचा मी गरम मसाला, अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
मीठ घालूया चवीनुसार. आणि हो, एक मेन मसाला तर राहिलाच, तर मी इथे अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकून घेत आहे. आता हे सगळं आपण पुन्हा एकजीव करून घेऊया आणि झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला दोन मिनिटे हे वाफ देऊन घ्यायचे आहे. तर दोन मिनिटांनंतर आपण उघडून बघूया. तर टोमॅटो छान शिजला आहे. तर भिजलेला बासमती तांदूळ आता आपण यामध्ये घालून घेऊया. तर बरोबर पंधरा मिनिटे हा छान असा भिजला आहे. आता त्यानंतर आपल्याला पालकची जी प्युरी आहे केलेली ती टाकून घ्यायची आहे. आणि एक वाटी तांदूळ यासाठी आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे शिजण्यासाठी. तर मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे, जेणेकरून पालकची प्युरी ही वाया जाणार नाही. आणि झाकण ठेवून आपल्याला सुरुवातीला गॅस फुल करून दोन मिनिटे हे शिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम करून भात आपण शिजून घेऊया. तर जवळपास दहा ते बारा मिनिटे लागतात भात शिजण्यासाठी. तर एक सात आठ मिनिटानंतर आपल्याला हे एकदा हलवून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी आटलं की, आणि हलक्या हाताने हे आपल्याला हलवायचं आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून हे पाणी आटेपर्यंत आपल्याला भात शिजून घ्यायचा आहे. तर हे बघा, एक ते दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान पाणी आटलं आहे भातामधलं. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर साजूक तूप आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचं आहे व हे पुन्हा आपण हलक्या हाताने हलवून घेऊया. आता गॅस बंद करून घेऊया. दोन मिनिट झाकण ठेवून रेस्ट करून घेऊया. तर मंडळी, दोन मिनिट झाले आहेत. मस्त असा पालक राईस तयार झाला आहे. पूर्ण किचनमध्ये त्याचा वास दरवळतो आहे. आहा, मस्त असा मोकळा मोकळा तयार झाला आहे. तर आपण गरम गरम सर्व करूया. तर तुम्हाला कशी वाटली ही पालक राईसची recipe कमेंट करून नक्की सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या नवीन recipe मध्ये. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.